मराठी मनोरंजन विश्वात सध्या एक नाव गाजत आहे, शरयू सोनावणे. जी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करत आहे आणि त्यातील मुख्य पात्र पारू म्हणजेच शरयू सोनावणे हिने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. ती तिच्या साध्या, भोळ्या आणि भावनिक अभिनयाने लाखो प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले आहे. पण शरयू केवळ पारू नाही, तर ती एक अशी अभिनेत्री आहे जिने चित्रपटांपासून ते मालिकेपर्यंत आपली छाप पाडली आहे. तिचे वैयक्तिक आयुष्यही तितकेच रंजक आहे. प्रसिद्ध निर्माता जयवंत लाड यांच्याशी लग्न, एक वर्ष गुप्त ठेवलेली प्रेम कहाणी आणि सोशल मीडियावर तिच्या आयुष्याचे रंगीत क्षण. आज आपण शरयूच्या संपूर्ण प्रवासाचा आढावा घेणार आहोत. तिचे बालपण, शिक्षण, अभिनय कारकीर्द व वैयक्तिक आयुष्य. पारू मालिकेचे यश आणि भविष्यातील योजना ही माहिती विविध विश्वसनीय स्रोतांतून वरून, जसे की टाइम्स ऑफ इंडिया, लोकसत्ता, रंग मराठी, जी मराठीचे अधिकृत संकेतस्थळ आणि इतर मराठी न्यूज पोर्टल्सवरून संशोधन करून एकत्रित केली आहे. चला, शरयूच्या या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. शरयू राजेंद्र सोनावणे यांचा जन्म पंधरा जून दोन हजार पंधरा रोजी मुंबई, महाराष्ट्रात झाला. काही स्रोतांमध्ये जन्मतारीख सव्वीस जानेवारी असा उल्लेख आहे, परंतु बहुतेक स्रोत पंधरा जून दोन हजार सतराची पुष्टी करतात. तिचे कुटुंब मध्यमवर्गीय आहे, ज्यात वडील राजेंद्र सोनावणे आणि आई माधवी सोनावणे यांनी तिला प्रेम आणि संस्काराचा पाया दिला. शरयू लालासाहेब सोनावणे नावाची एक बहीण आहे, जी तिच्या आयुष्यातील जवळची मैत्रीण आहे. मुंबईच्या जोगेश्वरी परिसरात शरयू यांचे बालपण गेले. ती जोगेश्वरी श्रमिक विद्यालयात शिकली, जिथे तिने प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शाळेत असताना ती सांस्कृतिक कार्यक्रम, नाटके आणि नृत्य स्पर्धांमध्ये सक्रिय सहभागी होती. ती सांगते, शाळेतील नाटके आणि नृत्य स्पर्धा माझ्यासाठी पहिले व्यासपीठ होते. तिथेच मला अभिनयाची गोडी लागली. शरयूला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती. तिने भरतनाट्यमचे औपचारिक प्रशिक्षण घेतले आहे आणि बॉलिवूडची ज्येष्ठ अभिनेत्री हेमा मालिनी यांच्यासोबत नृत्य करण्याची संधीही तिला मिळाली होती. हेमा मालिनी यांच्या यशोदा कृष्ण या बॅले नृत्य नाटिकेत शरयूने कृष्णाची भूमिका साकारली होती. हा अनुभव तिच्यासाठी अविस्मरणीय होता आणि तिच्या अभिनय कारकिर्दीचा पाया घालणारा ठरला. ती सांगते की हेमा मालिनीसोबत काम करणे म्हणजे स्वप्नवत अनुभव होता. त्यांच्या डान्स अकॅडमीतून मला खूप काही शिकायला मिळाले. शिक्षणाच्या बाबतीत शरयू हिने मुंबईच्या अंधेरी येथील भवन्स कॉलेजमधून वाणिज्य शाखेतून म्हणजेच बी कॉममधून पदवी प्राप्त केली. कॉलेज जीवनातही ती नाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होती. तिच्या शिक्षणाचा आणि कलाक्षेत्रातील सुरुवातीच्या अनुभवांचा तिच्या करिअरवर मोठा प्रभाव पडला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने अभिनयाला पूर्ण वेळ करिअर म्हणून निवडले. शरयू स्वतःला सायन्स फिक्शन मानते, म्हणजे कुत्र्यांना प्रेम करणारी व्यक्ती. तिच्या इन्स्टाग्रामवर तिच्या पाळीव कुत्र्यांचे फोटो नेहमीच दिसतात.
तिच्या छंदांमध्ये नृत्य, वाचन, प्रवास आणि प्राणीप्रेम यांचा समावेश आहे. तिची उंची अंदाजे पाच फूट चार इंच आहे आणि वजन सुमारे पंचावन्न किलो. तिच्या सौंदर्यामागे तिची साधी राहणी, फिटनेस आणि नृत्याची आवड आहे. शरद यांचे बालपण साधे पण आनंदी होते. मुंबईच्या गजबजलेल्या वातावरणात वाढलेली ही मुलगी आज मराठी सिनेसृष्टीतील एक चमकणारा तारा आहे. तिच्या कुटुंबाने तिच्या अभिनयाच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबा दिला. तिचे आई वडील आणि बहीण आजही तिच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावतात. शरयू सोनावणे यांची अभिनय कारकीर्द दोन हजार चारशेमध्ये सुरू झाली. तिचा पहिला चित्रपट होता आटली बाटली फुटली. अमोल पाडावे दिग्दर्शित हा चित्रपट. यात शरयूने एका लहान मुलीची भूमिका साकारली. हा चित्रपट बालकांच्या भावविश्वावर आधारित होता आणि शरयूच्या अभिनयाने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. ती सांगते की हा माझा पहिला चित्रपट होता आणि त्याने मला इंडस्ट्रीत ओळख मिळवून दिली. हा चित्रपट तिला एका बालकलाकार म्हणून स्थापित केले आणि तिच्यातील वरची अभिनेत्रीची झलक दाखवली. दोन हजार एकोणीसमध्ये तिने सूर सपाटा या चित्रपटात सुरेखा ही भूमिका साकारली. हा चित्रपट संगीत, प्रेम आणि कौटुंबिक नातेसंबंधावर आधारित होता. यात शरयूने अधिभार अभिनयाची छाप पाडली. सूर सपाटा मराठी सिनेमातील एक सक्सेसफुल प्रोजेक्ट ठरला आणि शरयूला यामुळे चित्रपट सृष्टीत अधिक संधी मिळू लागल्या. या चित्रपटानंतर तिने छोट्या पडद्याकडे वळण्याचा निर्णय घेतला, कारण मराठी टेलिव्हिजनमध्ये तिला अधिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचता येणार होते. दोन हजार वीसमध्ये शरयूने ती या वाहिनीवरील प्रेम पैनगंगा या मालिकेतून टेलिव्हिजनवर पदार्पण केले. या तिने इच्छाधारी नागिण बहिणीची भूमिका साकारली. या मालिकेत ती करण बोंद्रे यांच्यासोबत दिसली. आईच्या भूमिकेत तिने फॅन्टसी, रोमांस आणि ड्रामा यांचा संगम सादर केला. ही मालिका तरुण प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली आणि शरयूला पहिल्यांदा व्यापक ओळख मिळाली. ती म्हणते, ही भूमिका माझ्यासाठी आव्हानात्मक होती, कारण फॅन्टसी आणि भावनिक दृश्यांचा ताळमेळ साधणे सोपे नव्हते. दोन हजार बावीसमध्ये तिने स्टार प्रवाह वाहिनीवरील टीव्हीचा विजय असो या मालिकेत पिंकी ही मुख्य भूमिका साकारली. ही मालिका तिच्या कारकिर्दीतील टर्निंग पॉईंट ठरली. पिंकी ही एक बडबडी, धाडशी आणि कौटुंबिक मुलगी होती, जी प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. शरयूचा नैसर्गिक अभिनय आणि तिची स्क्रीन प्रेझेन्स यामुळे ही मालिका हिट झाली. ती सांगते की पिंकी मला खूप जवळची वाटली, कारण ती माझ्यासारखीच साधी पण स्वप्नाळू आहे. या मालिकेने शरयूला पिंकी म्हणून घराघरात ओळख मिळवून दिली. दोन हजार पन्नासमध्ये शरयूला तिची सर्वात मोठी संधी मिळाली, झी मराठीवरील पारू ही मालिका. चौदा फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी सुरू झालेली ही मालिका तेलुगू मालिका मुग्धा मंदारणी ची अधिकृत रिमेक आहे. यात शरयूने पारू मारुती शिंदे ही मुख्य भूमिका साकारली. पारू ही एक साधी भोळी.
आणि कौटुंबिक मुलगी आहे, जी श्रीकांत किर्लोस्करच्या कुटुंबात अडकते आणि त्यातील संघर्षांना सामोरे जाते. शरयूचा अभिनय या मालिकेत इतका प्रभावी आहे की मालिका टीआरपीच्या यादीत दहाव्या स्थानी आहे. या मालिकेत तिच्यासोबत प्रसाद जवादे म्हणजे आदित्य, मुग्धा कर्णिक म्हणजे अहल्यादेवी, विजय पटवर्धन म्हणजे श्रीकांत आणि अनुज मुखे म्हणजे प्रीतम यांसारखे कलाकार आहेत. दिग्दर्शक राजू सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ही मालिका दररोज संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होते आणि झी फाईव्हवर उपलब्ध आहे. पारू मालिकेत शरयूचा अभिनय खूपच खास आहे. ती पारूच्या साधेपणातून आतून भावनिकदृष्ट्या उफाळून आणते. मालिकेच्या प्रोमोमध्ये शरयू म्हणते, "पारू ही मीच आहे, साधी पण मजबूत." सध्या मालिकेत आदित्य पारूंचे लग्न, अनुष्का आणि दिशाचा ट्विस्ट आणि किर्लोस्कर कुटुंबातील वाद हे रोमांचक भाग प्रेक्षकांना खिळवून ठेवत आहेत. शरयूने अलिप्तसारख्या इतर चित्रपटांतही काम केले आहे, पण तिची खरी ओळख मालिकांमधूनच मिळाली. तिच्या कारकिर्दीचा आलेख पाहता ती भविष्यात मोठ्या चित्रपटांसाठी तयार आहे. शरयूचे वैयक्तिक आयुष्यही तितकेच रंजक आहे. ती विवाहित आहे आणि तिचा नवरा आहे जयंत लाड, मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध निर्माता आणि दिग्दर्शक. जयंत यांनी अ पेईंग बँक, उमेश कामत, पुष्कर श्रोत्री आणि स्पृहा जोशी अभिनीत आणि सूर सपाटासारखे चित्रपट निर्मित केले आहेत. शरयू आणि जयंत यांची भेट सिनेसृष्टीत झाली आणि त्यांची मैत्री प्रेमात बदलली. ती दोन हजार तेवीस रोजी त्यांचा साखरपुडा आणि लग्न एका खाजगी समारंभात झाले. विशेष म्हणजे शरयूने हा लग्न तब्बल एक वर्ष गुप्त ठेवले. दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या लग्नाचा पहिल्या वाढदिवसानिमित्त तिने इन्स्टाग्रामवर फोटो शेअर करत ही गोष्ट जाहीर केली. ती म्हणते, "मी माझे लग्न खाजगी ठेवले कारण मला वाटले की पारू मालिकेच्या वेळी वैयक्तिक आयुष्य जाहीर केल्यास चाहत्यांचे लक्ष विचलित होईल." तिच्या इन्स्टाग्राम पोस्टमध्ये ती लिहिते, "अगदी कमी लोकांमध्ये साध्या पद्धतीने आम्ही लग्न केलं." आणि आता सांगते, लग्नाच्या फोटोमध्ये शरयू पांढऱ्या साडीत आलियाच्या लग्नाच्या लुकसारखी दिसली. नेटकऱ्यांनी तिला आलियाची कॉपी असे ट्रोल केले, पण तिने हसतमुखाने उत्तर दिले, प्रत्येक मुलीला तिच्या लग्नात सुंदर दिसायचं असते. जयंत हा रोमॅन्टिक नसला तरी शरयूचा खरा आधार आहे. ती म्हणते, "जयंत माझा बेस्ट फ्रेंड आहे. तो रोमॅन्टिक नाही, पण मला समजून घेणारा आहे." दोन हजार चोवीसच्या वटपौर्णिमेला शरयूने जयंतसोबत उपवास सोडला आणि त्याचे फोटो शेअर केले. दोन हजार चोवीसच्या आषाढी एकादशीला ती पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी गेली. जयंतच्या वाढदिवसाला शरयूने सासूबाईंच्या अशा क्षणाचे फोटो शेअर केले, जे चाहत्यांना आवडले. शरयूच्या इंस्टाग्राम हँडल शरयू सोनावणे वर त्यांचे अ, अनेक फोटो पाहायला मिळतात. चाहत्यांना त्यांचे साधेपण आणि शरयूसोबतचे प्रेमळ क्षण आवडतात. दोन हजार पन्नासमध्ये शरयूने जयंतबद्दल माहिती जाहीर केल्यानंतर चाहत्यांनी जयंत लाड यांना शुभेच्छा दिल्या. एका चाहत्याने कमेंट केली, "शरयू आणि जयंत यांची जोडी खूपच छान आहे." शरयूने अनेक मुलाखतीत जयंत यांच्याबद्दल सांगितले आहे की ती रोमॅन्टिक नसली तरी अत्यंत समजूतदार आणि प्रामाणिक व्यक्ती आहे. ती म्हणते, "जयंत माझा सर्वात जवळचा मित्र आहे. तो मला समजून घेण्याचे खूप प्रयत्न करतो."
दोन हजार चोवीसच्या आषाढी एकादशीला दोघे पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी गेले होते. जयंत यांच्या वाढदिवसाला शरयूने सासूबाईंच्या अशा क्षणांचे फोटो शेअर केले, जे चाहत्यांना आवडले. या सर्व गोष्टींवरून जयंत आणि शरयू यांचे नाते प्रेम आणि विश्वासावर आधारित आहे हे स्पष्ट होते. जयंत लाड हे मराठी सिनेसृष्टीतील एक यशस्वी निर्माता आणि दिग्दर्शक आहेत, ज्यांनी अनेक चित्रपट आणि नाटकांच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कामांपैकी काही खालीलप्रमाणे आहेत. पेईंग गेस्ट दोन हजार सोळा हा मराठी चित्रपट जयंत लाड यांनी निर्मित केला होता. यात उमेश कामत, पुष्कर श्रोत्री आणि स्पृहा जोशी यांच्या मुख्य भूमिका होत्या. हा चित्रपट एक विनोदी कथा होता, ज्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. जयंत यांनी या चित्रपटाच्या निर्मितीत आपली व्यावसायिक कौशल्य दाखवली. सूर सपाटा दोन हजार एकोणीस या चित्रपटात शरयू सोनावणे यांनी सुरेखा ही भूमिका साकारली होती आणि जयंत लाड यांनी निर्माता म्हणून काम केले होते. हा चित्रपट संगीत, प्रेम आणि कौटुंबिक नातेसंबंधावर आधारित होता. यात शरयू आणि जयंत यांचे प्रोफेशनल नातेही दिसून येते, कारण त्यांची भेट या चित्रपटाच्या सेटवर झाली होती. इतर प्रकल्प. जयंत यांनी अनेक मराठी नाटके आणि शॉर्ट फिल्मच्या निर्मितीतही योगदान दिले आहे. त्यांचे दिग्दर्शन आणि निर्मिती कौशल्य मराठी सिनेसृष्टीत मान्यता प्राप्त आहे. काही न्यूज पोर्टल्सनुसार जयंत सध्या एका नवीन चित्रपटावर काम करत आहेत, ज्याची घोषणा लवकरच होऊ शकते. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध नाही. जयंत यांची निर्मिती आणि दिग्दर्शनातील काम प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि नाटकांवर केंद्रित आहे. ते व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी असले तरी कमी प्रोफाईल ठेवणे पसंत करतात. शरयूच्या मते जयंतला सिनेसृष्टीतील काम आवडते, पण तो प्रसिद्धीपासून दूर राहतो. जयंत आणि शरयू यांचे नाते केवळ वैयक्तिक नाही, तर व्यावसायिकदृष्ट्याही महत्त्वाचे आहे. सूर सपाटा चित्रपटात त्यांनी एकत्र काम केले, जिथे जयंत निर्माता आणि शरयू अभिनेत्री होती. या चित्रपटादरम्यान त्यांचे नाते दृढ झाले. शरयू सांगते की जयंत माझा अभिनयाला नेहमीच प्रोत्साहन देतो. तो माझ्या भूमिकांसाठी तयार करतो आणि स्क्रिप्ट समजावून सांगतो. त्याच्यामुळे माझा
जयंत यांनी शरयूच्या पाणी मालिकेच्या यशात अप्रत्यक्ष योगदान दिले आहे. शरयू एका मुलाखतीत सांगितले आहे की जयंत माझ्या प्रत्येक सीनवर चर्चा करतो आणि मला सल्ला देतो. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. दोघेही मराठी सिनेसृष्टीत आपापल्या क्षेत्रात यशस्वी आहेत आणि एकमेकांना पूरक ठरतात. जयंत लाडे स्वतः सोशल मीडियावर फारसे सक्रिय नाहीत. त्यांचे स्वतःचे अधिकृत इंस्टाग्राम किंवा ट्विटर हँडल उपलब्ध नाही. मात्र शरयूच्या इंस्टाग्रामवर म्हणजेच शरयू सोनावणे टूवर त्यांचे अनेक फोटो पाहायला मिळतात. चाहत्यांना त्यांचे साधेपण आणि शरयूसोबतचे प्रेमळ क्षण आवडतात. दोन हजार पाचशेमध्ये शरयूमध्ये लग्न जाहीर केल्यानंतर चाहत्यांनी जयंत दायांना शुभेच्छा दिला. एका चाहत्याने कमेंट केली, शरयू आणि जयंत यांची जोडी खूपच छान आहे. शरयूने अनेक मुलाखतींमध्ये जयंत यांच्याबद्दल सांगितले आहे की ती रोमॅन्टिक नसली तरी अत्यंत समजूतदार आणि प्रामाणिक व्यक्ती आहेत. ती म्हणते, जयंत मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतो. तो माझ्या करिअरला प्राधान्य देतो आणि माझ्या स्वप्नांना पाठिंबा देतो. जयंत यांना चित्रपट आणि नाटक बरोबरच प्रवासाचीही आवड आहे. शरयू आणि जयंत अनेकदा एकत्र सुट्टीवर जातात, ज्याचे फोटो शरयू शेअर करते. उदाहरणार्थ, दोन हजार पाचशेच्या गणपती उत्सवात त्यांनी एकत्र गणपती दर्शन केले, ज्याचे फोटो व्हायरल झाले.
जयंत लाडे सध्या मराठी सिनेसृष्टीतील नवीन प्रकल्पांवर काम करत आहेत. काही न्यूज पोर्टल्सनुसार ते एका मोठ्या चित्रपटाच्या निर्मितीवर लक्ष केंद्रित करत आहेत, ज्याची शरयू ही भूमिका साकारू शकते. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध नाही. जयंत आणि शरयू दोघेही मराठी सिनेसृष्टीत आपली छाप पाडण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. जयंत यांचा निर्माता म्हणून अनुभव आणि शरयूचा अभिनय यामुळे त्यांची जोडी भविष्यात आणखी यशस्वी होईल अशी अपेक्षा आहे. जयंत लाड हे मराठी सिनेसृष्टीतील एक यशस्वी निर्माता आणि दिग्दर्शक आहेत, ज्यांनी आपल्या कामाने आणि शरयूसोबतच्या नात्याने प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. त्यांचे साधेपण, प्रामाणिकपणा आणि शरयूसाठीचा आधार यामुळे ते चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहेत. शरयू आणि जयंत यांची जोडी खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे.